दरवर्षीचा मानाचा सन्मानाचा मल्हार भूषण जीवन गौरव पुरस्कार जो दिला जातो ते आदरणीय जेजुरी गडाचे मुख्य विश्वस्त मंगेशजी घोणे साहेब यांना आपण यावर्षीचा पुरस्कार देतो. त्यांच्याबरोबर महाराष्ट्रामध्ये जे आमदार चांगलं काम करतात, महाराष्ट्रामध्ये जे लोकप्रतिनिधी समाजकारणासाठी राजकारण करतात, असा एक आमदार आम्ही दरवर्षी निवडत असतो. तर आपण मराठवाड्यातले आमदार संतोष बांगर साहेब, हिंगोलीचे आमदार, हिंगोली कळमनुरी मतदारसंघाचे आमदार, त्यांना आपण या वर्षीचा मल्हार भूषण पुरस्कार देतोय. हे दोन मानकरी वाघ्या मुरळी परिषदेच्या वतीनं ठरलेले आहेत. एकानुमते आमचं ठरलं या वर्षीचा पुरस्कार आदरणीय मंगेशजी घोणे साहेबांना मल्हार भूषण पुरस्कार द्यायचा. मी मनापासून त्यांचं वाघ्या मुरळी परिषदेच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो. साहेब, तुम्हाला हा पुरस्कार दिलेला आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करायला एकवीस ऑगस्टला सायंकाळी सात नंतर तुमच्या वेळेनुसार आमचा रात्रभर कार्यक्रम चालतो वाघ्या मुरळीचा.
रात्रभर सकाळी सात वाजल्यापासून पाठी चार पाहिजे.
सात नंतर तुमच्या वेळेनुसार कधी मल्हार गडावरती या. मी स्वतःला भाग्यवान समजतो की वाघ्या मुरळी लोक कलावंतांचं मंदिर म्हणून महाराष्ट्रातले एकमेव रोहिडेश्वराच्या उत्तर पायथ्याला, पूर्वेला पुरंदर, पश्चिमेला रायरेश्वर, दक्षिणेला रोहिडेश्वर, उत्तरेला राजगड, नीरा नदीच्या तीरावरती वसलेलं भोर की जी नीरा नदी पूर्ण चंद्रभागा झालेली आहे, अशा ठिकाणी मल्हार देवानी आमच्या वाघ्या मुरळी लोककलावंतांच्या माध्यमातून मल्हारगडाची निर्मिती करून घेतलेली आहे.
ते कुठं भोरला का इथं? जुन्या जेजुरीत वेगळं थोडंफार पार्किंग वर चढायचं पायरीनं. अगं ते कार्यक्रम कुठं करतो चालतो आणि तिथनं वर चढायचं त्या पायरीने पटकन.
जमिनीच्या पोटात सत्तावीस फूट खोलीवरती पंचलिंग आहे, गुप्तलिंग आहे, दुसऱ्या मजल्यावरती पालीचं मंदिर आहे आणि तिसऱ्या मजले मजल्यावरती प्रति जेजुरी.
सगळी ही नाव माझ्या नवऱ्याने तुझी कोणच दखल घेणार.
असं सत्कार्य आमच्या वाघ्या मुरळी लोककलावंतांच्याकडून करून घेतलेलं आहे आणि त्या मंदिराला नाव वाघ्या मुरळी लोककलावंतांचं आहे. म्हणून माझी लोककलावंतांना विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये मागे काय तुमच्याकडून चुका झाल्या असतील नाही का गंगाधर, तर इथून पुढच्या काळामध्ये निर्व्यसनी राहून कुळधर्म कुळाचार आपल्याला करायचा आहे. बावन्न शक्तिपीठासह साडेतीन शक्तिपीठाचा गोंधळ तुम्हाला करायचा आहे, नाथांचं भराड करायचं आहे, मल्हार सदऱ्याला बसवून मल्हार देवाचं जागरण गोंधळ करायचं. आणि हे पारंपरिक आता आदरणीय साहेबांच्या पासून सुरुवात होणार आहे, पत्रकार परिषदेतून ते जाहीर होईल. तसं पारंपरिक वेशभूषा करून मंदिरामध्ये प्रवेश करायची संधी आहे. आता तसं महाराष्ट्रामध्ये पारंपरिक जागरण गोंधळ झालं पाहिजे आणि ते आदरणीय घोणे साहेबाच्या माध्यमातून हे महाराष्ट्रामध्ये व्हावं आमची मल्हार चरणी प्रार्थना. तर आपल्याला आमच्या लोक कलावंतांच्या वतीनं या ठिकाणी पुरस्कार मथुरा शिंदे प्रसादाला या हा.